काँग्रेस तसंच बहुजन वंचित आघाडी आदी पक्षांचं नक्की होत असतानाच भाजपात अधिकृत घोषणा अद्याप बाकी असल्यानं कार्यकर्ते संभ्रमात दिसतायत. पाहुयात याविषयीचा प्रतिनिधी विक्रांत कालेकर यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
सोलापूर लोकसभा निवडणुकीत दोन हजार चौदा मध्ये काँग्रेसचा गड भाजपनं आपल्या ताब्यात घेतलेला होता. सोलापूर लोकसभा हा तसा काँग्रेसचा गड म्हणून ओळखला जातो. मात्र दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत काँग्रेसचा बुरुज ढासळला आणि हा मतदारसंघ भाजपकडे आला. नवखे असलेल्या शरद बनसोडे यांचा तब्बल दीड लाख मतांनी विजय झाला. मात्र शरद बनसोडे यांचा मतदारसंघात म्हणावा तितका वावर राहिला नाही आणि सुमार कामगिरी यामुळे लोकांमध्ये बनसोडे यांच्यावर नाराजी आहे, तशीच पक्षाची सुद्धा नाराजी आहे. काँग्रेस पक्षाच्या चाळीस वर्षाच्या गडावर मिळवलेला विजय भाजपाला यंदाच्या निवडणुकीत सुद्धा कायम ठेवायचा आहे. त्यामुळे विद्यमान खासदार शरद बनसोडे यांच्याऐवजी दुसरा उमेदवार देण्याच्या हालचाली गेल्या आठ दहा महिन्यांपासून सुरू झाल्या आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार म्हणून राज्यसभा खासदार अमर साबळे यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघात गेल्या सहा महिन्यापासून वावर सुरू ठेवला होता. मात्र उमेदवारीबाबत काहीच हालचाली होत नसल्यामुळे त्यांनी सध्या दिल्लीत तळ ठोकलाय. अमर साबळे हे सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघाचे निरीक्षक आहेत. मात्र त्यांनी मतदारसंघात पक्षाचा आढावा घेणं सोडून आपल्या उमेदवारीसाठी दिल्लीतला मुक्काम वाढवलाय. तर दुसरीकडे विद्यमान खासदार शरद बनसोडे हे सुद्धा पुन्हा एकदा उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. आपण मतदारसंघातील गावन गाव पिंजून काढलंय, त्यामुळं आपणच उमेदवार असल्याचं बनसोडे छातीठोकपणे सांगतायत. त्यासाठीच त्यांनी दिल्ली दरबाराऐवजी थेट मुख्यमंत्र्यांच्या मनधरणीसाठी मुंबईतला आपला मुक्काम वाढवलाय. या दोन खासदारांच्या स्पर्धा सुरू असताना बाहेरचा उमेदवार अमर साबळे नकोच अशी भूमिका घेत पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी बेडाजंगम समाजातील डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामींचं नाव उमेदवारीसाठी पुढे आणलंय. डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामींनीही उमेदवारीसाठी पालकमंत्री विजय देशमुखांसोबत मुंबई वाऱ्या केल्या. शिवाय त्यांनी इकडे सोलापुरात भक्त आणि भाजपच्या कार्यकर्त्यांबरोबर बैठकीचं सत्र सुरू केलंय. तर अनेक कार्यक्रमांना हजेरी सुद्धा त्यांनी लावली आहे. त्यामुळे दोन खासदार आणि एक महाराज अशी स्पर्धा लागली आहे. मात्र या तिघात ऐनवेळी कुणाची वर्णी लागेल हे येत्या काळात स्पष्ट होईल. तिघात स्पर्धा सुरू असली तरी आपणच कसे मतदारसंघात सरस आहोत हे पक्षश्रेष्ठींना पटवून सांगितलं जात आहे. सहा महिन्यांपूर्वी शरद बनसोडे यांच्या सुमार कामगिरीमुळे दिल्ली येथील पक्षश्रेष्ठींनी खासदार अमर साबळे यांच्या उमेदवारीबाबत हिरवा कंदील दाखवलेला होता. त्यामुळे साबळे यांनी सोलापूर मतदारसंघातील राबता वाढवला होता.
मात्र त्यासाठी सहकार मंत्री सुभाष देशमुखांनी विशेष मेहनत घेतली होती. मात्र ऐन निवडणूक जाहीर होण्याच्या काही दिवस आधी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी बाहेरचा उमेदवार नको हा हट्ट धरत मतदारसंघातील जातीचं समीकरण पाहून डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजींचं नाव पुढे घेऊन त्यांच्या नावाचा आग्रह धरलाय आणि तशी तयारी सुद्धा सुरू केली. विशेष म्हणजे पालकमंत्र्यांच्या या प्रस्तावाला मुख्यमंत्र्यांनी हिरवा कंदील दिल्याची माहिती आहे. त्यामुळे या स्पर्धेतून बाहेर पडतो की काय म्हणून खासदार अमर साबळे यांनी दिल्ली दरबारी जोर अधिक वाढवला. मोदींचा प्रभाव चांगला असून आपण निवडून येऊ शकतो असं खासदार अमर साबळे यांना आत्मविश्वास आहे. भाजपच्या दिल्लीतील हायकमांडकडून उमेदवारीस हिरवा कंदील मिळाल्यानं खासदार साबळे सोलापुरात विविध उपक्रम कार्यक्रम राबवत होते, पण त्यांची अडचण झाली. पालकमंत्री विजयकुमार देशमुख हे महाराजांना उमेदवारी मिळावी यासाठी मुख्यमंत्र्यांमार्फत प्रयत्नशील आहेत. हिरवा कंदीलही मिळाल्याचं सांगण्यात आलं, पण भक्तांना विचारलं पाहिजे ही औपचारिक भूमिका असल्याचं चर्चेतून स्पष्ट होतं. सोलापूरसह अक्कलकोट इथं महाराजांनी भक्तांची बैठक घेतली. अक्कलकोट शहर उत्तर दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात लिंगायत समाज आणि महाराजांना मानणारा वर्ग असल्यानं त्यांची निवडणूक या तीन विधानसभा मतदारसंघावर अवलंबून आहे. साबळे यांनी दिल्ली गाठली आहे. मतदारसंघाचा दौरा कमी झाला. मोदी प्रभावामुळे आपण सोलापूर लोकसभा मतदारसंघात निवडून येऊ शकतो असा आत्मविश्वास साबळे यांना आहे. तर विद्यमान खासदार शरद बनसोडे यांनी डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी यांच्या जात प्रमाणपत्रावर प्रश्नचिन्हच निर्माण केलंय. शरद बनसोडे यांनी आरक्षित जागेवर लिंगायत समाजाच्या धर्मगुरूंना उमेदवारी दिली तर दलित समाज नाराज होईल, त्यामुळं महाराजांना विरोध करत पुन्हा एकदा आपल्यालाच उमेदवारी हवी अशी मागणी केली आहे. गेल्या पाच वर्षातील बनसोडे यांची मतदारसंघातील कामगिरी पाहता काँग्रेस उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांच्यासमोर शरद बनसोडे हे प्रबळ दावेदार होऊ शकत नाहीत. त्यामुळं शिंदे यांच्याशी दोन हात करायचे असतील तर डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी हेच प्रबळ दावेदार होऊ शकतील असा सूर दस्तूर खुद्द पालकमंत्री विजयकुमार देशमुख आणि त्यांच्या समर्थकांनी आळवला आहे. प्रत्येक जण आपापल्या परीनं आपली उमेदवारी कशी मिळवता येईल यासाठी प्रयत्नशील आहे. या प्रयत्नात कोण बाजी मारेल हे लवकरच स्पष्ट होईल.